Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी नागरिकांना महत्त्वपूर्ण आवाहन केलंय. मतदानाच्या तारखेचा तिढा कायम असल्याने आमदार पडळकर फ्रंटफूटवर आलेत. तर झरेगावच्या लोकांच्या निर्णयाचा दाखला देत पडळकरांनी मतदारांना अलर्ट केलंय. मायाक्का देवी यात्रेबाबत लोकांनी विचारपूर्वक निर्णय घेऊन यात्रेची तारीख निश्चित करावी, असे आवाहन देखील यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय.
मायाका देवीच्या नावानं चांग भलं. महाराष्ट्रातील बहुजनांची कुलदेवी श्री मायाका देवीची यात्रा एक फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी पर्यंत आहे. बोण्याचा दिवस हा पाच तारखेला आहे, पाच फेब्रुवारीला. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असल्या कारणानं झरे गावातील बैलगाड्या ज्या मायाका देवीला जाणार आहेत त्या सर्वांची बैठक झाली. त्यामध्ये निर्णय असा झाला, अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता झरे गावातून बैलगाड्या मायाका देवीला जाण्यासाठी निघणार. त्या तीस तारखेला चिंचणी येथे पोचणार. तीस तारखेला मुक्काम, एकतीस तारखेला मुक्काम, एक तारखेला बोनी करून संध्याकाळी सहा वाजता परत गावाला येण्यासाठी निघणार. असा निर्णय आज झरे गावातील बैलगाडी मालकांचा झालेला आहे. नमस्कार.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.